14 ते 16 डिसेंबरच्या दरम्यान जो मोर्चा आला, त्यावेळी पहिली त्यांनी MDंना थोडीशी हातगाई करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी संचालक मंडळाने त्यांना सांगितलं, कार्यकर्त्यांना सांगितलं की हे मॉब सायकोलॉजीमध्ये होत असतंय, तेही आम्ही सोडून दिलं. पण काल थोडासा अतिरेकच झाला. जे आमचे विरोधक आहेत बंटी पाटील यांनी काल मोर्चा काढला आणि मोर्चा काढत असताना लोकांची दिशाभूल करण्याचा आणि राजाराम कारखान्याचा बदनामी करण्याचा आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या आडाने खोटे आरोप करण्याचा असा त्यांनी प्रयत्न जो केलेला आहे तो अत्यंत चुकीचा आहे. त्या संदर्भामध्ये मी आज आपल्यासमोर माझ्याकडून आपल्याकडे पत्रकातून माहिती दिलेली आहे. त्यात पहिल्यांदा मी सांगतो की ज्या बंटी पाटलांनी जे आंदोलन केलं, या बंटी पाटलांचा ऊस हा राजाराम कारखाना गेले 30 वर्ष झालं कारखाना आणतोय, गेल्या 5 वर्षात आणलाय आणि याही वर्षी आदरणीय DY दादा यांच्या नावाने 20 टन ऊस आणलाय, संजय पाटील साहेबांच्या नावाने 56 टन आणलाय, स्वतः बंटी पाटलांच्या नावाने 10 टन ऊस आणलेला आहे. त्यामुळे बंटी पाटलांना स्वतःला माहित नाही की आपल्या शेतातला ऊस राजाराम कारखान्याला गेला आहे. आणि त्याची आकडेवारी जर सांगायची झाली तर सातत्यानं 5 वर्ष ऊस आणलेला, त्याची आकडेवारी आम्ही आपल्या समोर जाहीरपणे आपल्याला दिलेली आहे. त्याचबरोबर ज्या संदीप नेजदारांनी काल जी दादागिरी केली ती अत्यंत निंदनीय आहे. त्या संदर्भात सुद्धा मी आपल्यासमोर खुलासा केलेला आहे. या नेजदारांचा जवळजवळ गेले 5 वर्षामध्ये जो ऊस आणलेला आहे त्याची आकडेवारी आपल्यासमोर ठेवलेली आहे आणि आजपर्यंतच्या 15 डिसेंबरपर्यंतचे जे बिल अदा केलेलं आहे त्याच्यामध्ये हायेस्ट बिल 5,35,000 रुपये हे त्यांच्या खात्यावरती राजाराम कारखान्याने जमा केलेलं आहे. त्याचबरोबर तुषार नेजदार म्हणून तोही त्यामध्ये मारणार आहे, तो कारखान्याचा सभासद नाही, पण राजाराम कारखान्याचे शेतकरी म्हटला तो न सभासद बघता शेतकरी म्हटला त्याची ऊस नेण्याची भूमिका आजपर्यंत आहे. त्याचाही गेले 5 वर्ष ऊस आणलेला आहे, या वर्षी सुद्धा त्याचा ऊस चालू तोड चालू आहे, तरी सुद्धा कुठेतरी दादागिरी करायची, मारहाणी करायची या दृष्टिकोनातून त्याचंही आपल्याला डिटेल याच्यामध्ये दिलेलं आहे. त्या संदर्भामध्ये किती चुकीचं वागतायत हे मला या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे. ज्या पद्धतीनं बंटी पाटलांनी सांगितलं की बाबा त्यांच्याबरोबर जे आंदोलनासाठी जे लोक होती सगळी, जी आंदोलनाची लोक होती त्या आंदोलकांचं काय, बाबा जे लोकांनी आमचा ऊस नेलेला नाही त्याचीही यादी मी आपल्यासमोर दिलेली आहे. त्याच्या संदर्भात मला थोडासा खुलासा करायचा आहे. जिथं नेतृत्व करतात त्या बावड्यामध्ये एकूण 860 सभासदांनी कारखान्याला नोंद दिलेली आहे. त्यातले 422 सभासदांचा हा राजाराम कारखान्याने ऊस आतापर्यंत 47 दिवसामध्ये गाळपास आणलेला आहे. आणि त्याचबरोबर बिगर सभासद जे 460च्या दरम्यान जे सभासद आहेत त्यापैकी 200 ते 210 बिगर सभासद शेतकऱ्याचा ऊस हा कारखान्याने आणलेला आहे. गेल्या तुलनेत 5 वर्षाच्या तुलनेमध्ये ह्या दिवसाचं जर ऊसाचं जर कंपॅरिझन केलं तर गेल्या तुलनेपेक्षा 1000 टन ऊस हा राजाराम कारखान्याने जास्त या वर्षी आणलेला आहे. याचा विसर बंटी पाटलांना पडलेला आहे. तुमच्या माध्यमातून ही यादी आपल्याकडे दिलेली आहे, ही त्यांना दाखवावी आणि या यादीमध्ये जे मोर्चासाठी शेतकरी बंटी पाटलांनी दाखवले होते की बाबा शेतकरी त्यांचा ऊस नेलेला नाही, या सगळ्या लोकांचं मार्कर केलेलं आहे, मार्करने टिक केलेली आहे. यामध्ये सगळ्यांचे नाव आहे. म्हणजे उदाहरणार्थ प्रशांत नायकू पाटील, पांडुरंग हरी बिरंजे, तानाजी यशवंत चव्हाण, सुनंदा हरीश चौगले, जे हरीश बापूंचे चिरंजीव काल मारामारी तिथं उभे होते बघत हातापाई करण्यासाठी होते, त्यांची चिरंजीव प्रताप तुकाराम घाडगे, प्रदीप विलासराव कदम, नेजदारांचे सगळ्यांचे जे नेले आहेत त्यांना टिकमार्क केलेला आहे. अमरसिंह शिवाजी पाटील दिवादादांचा आहे, मिलिंद बाळकृष्ण पाटील हे मोर्चामध्ये ते त्यांचाही बाळकृष्ण पाटलांची जी दोन्ही मुलं आहेत त्यांचाही ऊस या ठिकाणी नेलेला आहे. राहुल प्रभाकर पाटील अशी सगळ्यांचे नाव आहेत. जवळजवळ ते त्यांच्याबरोबर जे आहेत ते त्यांचे कार्यकर्ते, या सगळ्यांचा ऊस हा राजाराम कारखाने 15 डिसेंबरच्या आत नेलेला आहे. त्यामुळं शेतकऱ्याच्या नावावरती आडानं गुंडगिरी करणं आणि शेतकऱ्यांना बदनाम करणे बंटी पाटलांनी थांबवावं असं मला या ठिकाणी सांगायचं आहे.